ब्राह्मण विरुद्ध बहुजनांची लढाई सुरू आहे. धर्माचं राजकारण अत्यंत आक्रमक झालेलं आहे. जातीचा संघर्ष वाढलेला आहे. राजकीय नेते धर्माचा वापर करून, जातीचा वापर करून राजकारण करतायत. जाती जातीमध्ये वाद लावला जातोय, संघर्ष ओढवला जातोय. जात श्रेष्ठ ठरते, माणसाला दुय्यम किंमत दिली जाते. आज राजकारणामध्ये जातीचं इतकं प्राबल्य वाढलं की साधा तीनपट कार्यकर्ता सुद्धा आमचाच जातीचा मुख्यमंत्री आहे असं सहज बोलून जातो. जातीच्या नावावर आमचा इतिहास मोठा पाहिजे, मग इतरांचा इतिहास शूद्र ठरवला काय, दाबला काय, किंवा त्यांना वाईट वागणूक दिली काय, या पद्धतीनंच पाहिला जातो. धर्मव्यवस्थेच्या उतरंडीमध्ये आम्ही सगळे वरच्या टॉप लेवलला आहोत. आम्ही जे सांगणार तेच खालच्या क्षत्रियांनी, वैश्यांनी आणि शूद्रांनी अनुसरण आणि अनुकरण ह्या दोन्ही गोष्टी करायच्या आहेत. आणि इथंच मात्र गोंधळ झाला, कारण जातीच्या उतरंडी एवढ्या भयानक झाल्या, धर्माच्या सुद्धा त्याच पद्धतीनं मांडल्या गेल्या. जातीचा उपयोग होत असेल तर जातीचं भांडवल करायचं आणि धर्माचा उपयोग करायचा असेल सत्तेत बसण्यासाठी तर धर्माचा उपयोग करायचा. धर्म ही अपूची गोळी झाली, ज्याला गरज वाटेल तो त्या गोळीची नशा करतोय. परंतु धर्माची दारू आणि जातीची नशा इतकी भयानक आहे की समाजामध्ये संघर्ष, वाद, वितुष्ट आणि सगळ्यात महत्वाचं अत्यंत विकृत सामाजिक राजकारण केलं जात आहे. या सगळ्या गोष्टीवर प्रकाश टाकण्यासाठी मित्रांनो, मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्रात आणि देशात सुद्धा ब्राह्मण विरुद्ध बहुजन हा विषय सध्या गंभीर आहे. मूल निवासी विरुद्ध साडेतीन टक्के असा संघर्ष या देशात सुरू आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष याच्यावर आपल्या देशामध्ये आज नाही पूर्वापार पासून चर्चा होत आलेली आहे. सगळ्या महापुरुषांचा संघर्ष इथल्या त्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधातच आहे. याचा अर्थ जातीच्या विरोधात संघर्ष अजिबात नाही. जो काही संघर्ष आहे तो वैचारिक संघर्ष आहे आणि तो वैचारिक संघर्ष कशा पद्धतीनं राजकारणापर्यंत येऊन थांबला, समाजकारणात लोकांच्या मनापर्यंत येऊन थांबला आणि कसं भांडवल करून दुसऱ्याला दाबून वर पाय टाकण्यामध्येच नेते त्या ठिकाणी धन्यता मानतात. कारण बहुजनांचा बळीराजा इथल्या वामनाने त्यांच्या मुंडक्यावर पाय देऊन त्यांना जमिनीत गाडून, त्यावेळेस बळीराजाला पाताळात गाडून वामन ज्यावेळेस दुसरा पाय आकाशात ठेवतो त्यावेळेस लक्षात घ्यायचं की इथल्या बहुजनांना कशा पद्धतीनं दाबलंय. या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जास्तीत जास्त शेअर करावा. सगळ्यात महत्वाचं, हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर असाल फॉलो करा, इंस्टाग्रामला असाल फॉलो करा. Santosh Shinde official WhatsApp channel आहे, फॉलो करा, संपर्कात राहूया आणि समाजाचं प्रबोधन करूया. आज बरीच ज्येष्ठ मंडळी मला जिथं वाटेल तिथं भेटतात, चर्चा करतात, सांगतात की तुम्ही चांगले मुद्दे मांडताय, परंतु मला अपेक्षा त्या ज्येष्ठांसोबत तरुणांची आहे. ज्या तरुण पिढीला आपला इतिहास कळाला पाहिजे, ज्या तरुण पिढीला चळवळी कळायला पाहिजेत, ज्या तरुण पिढीला हातात पुस्तक पाहिजे, लेखणी पाहिजे, बुद्धी चातुर्याच्या जोरावर आयुष्यात पुढे गेलं पाहिजे, याच्यापेक्षा जातीच्या आणि धर्माच्या नावावर याच तरुण पोरांच्या हातामध्ये दगडगोटे, लाठ्या काठ्या दिल्या जात आहेत, वाद लावले जात आहेत. हे थांबवण्यासाठी मी आपल्या समोर आलोय. एक वैचारिक वाद छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारापासून अनाजी पंतांची चाल, गागा भट्टांचा शिवराज्याभिषेकाला विरोध हा समजून घेत असताना मी फक्त त्या शब्दांना स्पर्श करणार आहे. ते आजपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी राजकारण असेल, समाजकारण असेल, प्रशासन असेल, चित्रपट असेल, धर्म असेल, या सगळ्या ठिकाणी ब्राह्मण वर्गच त्या ठिकाणी वरचढ ठरतोय. जो समाज मुठभर आहे, गावामध्ये एकाच दुसरं घर, शहरांमध्ये थोडीफार लोकसंख्या, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये लाखोच्या संख्येने बाहेरून आलेली ही सगळी मंडळी सुरक्षित म्हणून शहरं निवडत चालली, पण ती प्रत्येक क्षेत्रात सुद्धा आजपर्यंत त्यांनी त्यांची जागा त्या ठिकाणी मिळवली. आमच्या सुद्धा पोरांनी जागा मिळवल्या, परंतु संधी मिळाली नाही. बहुजनांचा सत्यानाश केला कुणी? बहुजनांचा सत्यानाश बहुजनांनीच केला. खेकड्यासारखे आमची बहुजन वागतायत, आमची टंगडी आमचीच लोक ओढायला तयार आहेत, तिथं तसं होत नाही. म्हणून सत्ता संघर्षामध्ये सुद्धा जाणीवपूर्वक जे जे चुकीचा इतिहास लिहितात, चुकीची मांडणी करतात, चुकीचं बोलतात, वाचाळ वीर किंवा वादग्रस्त जी मंडळी आहे ही सगळी कुठल्या कॅटेगरीचे, कुठल्या विचारधारेचे.
मग तोच आमच्यावर का वरचढ होतोय? महाराष्ट्र जर छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल तर त्या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांचे मावळे का मुख्यमंत्री होऊ शकत नाही? एक व्यक्ती पूर्वापार आजपर्यंत म्हणजे स्वराज्यामध्ये किंवा आजपर्यंत जे फक्त सांगकामे होते आज ते सत्ताधीश झाले आणि जे काम सांगत होते ते आज त्यांच्या समोर जाऊन मान खाली घालून उभे राहतात. हा सुद्धा इतिहास, ही सुद्धा गोष्ट समजून घेतली पाहिजे. ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर वाद या देशाला नवीन नाही. संपूर्ण देशामध्ये ब्राह्मण स्वतःला श्रेष्ठ ठरवून बहुजनांना नेहमी शूद्र ठरवण्याचं काम झालं. आम्हाला आमच्या जातीमध्ये विभागलं गेलं. जाती जातीमध्ये आम्ही इतके विखरलो गेलो, हजारो जातीमध्ये आमची विभागणी केली गेली. भारतीय म्हणून जरी आम्ही एकत्र असलो तरी आज आमच्या उतरंडी इतक्या भयानक झाल्या आणि जातीशिवाय माणूस जिवंत राहू शकत नाही अशी एक संकल्पना निर्माण केली गेली. तिथं आमचा सत्यानाश झाला. या सगळ्या गोष्टी समजून घेणं आणि पुढे घेऊन जाणं फार गरजेचं आहे. मग ब्राह्मण विरुद्ध बहुजन हा वाद लावता तरी कोण? काही मनुवादी संघटना, काही नेते, त्यांचे जे काही अंधभक्त कार्यकर्ते आहेत ते कधीच पुढे येऊन कुठली गोष्ट कृती करत नाही. त्यांचा एकच राष्ट्रीय अजेंडा आहे. सनातनी मानसिकता जी आहे ती बहुजनांना त्यांची प्रतीकं बदनाम करायची, प्रतीकांच्या चुकीचा इतिहास लिहायचा, एकत्र येऊ द्यायचे नाही, सामाजिक तेढ निर्माण करत राहायची आणि सतत दुसऱ्याला दहशतीत ठेवायचं. ही जी त्यांची काही दोन पाच चाली आहेत याच्यामध्ये आतापर्यंत आमचा सत्यानाश झाला. बहुजनांचे जे पराभवाचे जे निषेधाचे दिन आहेत तेच राष्ट्रीय त्योहार म्हणून साजरे केले जातात. आम्हाला आमचा इतिहासच माहीत होऊ दिला नाही. इतिहास घडवलाय मावळ्याने, प्रामाणिकपणे तो लढला सुद्धा, यश सुद्धा मिळवलं, परंतु मावळ्यांनी इतिहास घडवला, तो लिहिला नाही. लिहिला कुणी? जे कारकुनी करत होते, जे फक्त गडावर पायथ्याला इकडे तिकडे फक्त बसत होते त्यांनी किंवा त्यांच्या पिलावळीने तो सोयीचा लिहिला. तिथं त्यांची लोक घुसडली, त्यांच्या झिरोला हिरो केलं आणि आमच्या हिरोला झिरो तर सोडा, त्याचा उल्लेख सुद्धा ठेवला नाही. वाद म्हणून होत आले. हा आजचा वाद नाहीये, आज वाद कोण घालणार पण नाहीये.
शिवाजी महाराज एक ब्रँड नाव सांगतो, सांगा बरं, शिवाजी महाराज हे बहुजनांचे नेते आहेत. शिवाजी महाराज हे कुळवाडी भूषण आहेत, तुमच्या माझ्या कुळाचं रक्षण करणारे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे बहुजन प्रतिपालक आहेत. पण त्यांना कुळवाडी भूषण आणि बहुजन प्रतिपालक या चौकटीत ठेवलं का? नाही. त्यांना दोन विचारामध्ये विभागलं गेलं. पण त्या शिवाजी महाराजांना त्यांची जयंती, तारीख, तिथीचा वाद निर्माण कोणी केला? शिवाजी महाराज हे धर्मनिरपेक्ष नव्हते म्हणण्याची हिंमत कोणामध्ये? सगळ्यात महत्वाचं, शिवाजी महाराजांनी सगळ्यांचा आदर केला, शत्रूंच्या स्त्रियांचा सुद्धा आदर केला आणि स्वराज्यातल्या स्त्रियांचं कुंकू सुरक्षित ठेवण्याचं काम केलं. अहो, शेतकऱ्यांनी कितीही काबाड कष्ट केलं तरी शेतकऱ्यांवर सुलतानी आसमानी संकट यायची. त्या शेतकऱ्याच्या शेतातल्या भाजीच्या देठाचं सुद्धा संरक्षण शिवाजी महाराजांनी केलं. त्यांनी कुणाचंच वाईट केलं नाही. शिवाजी महाराजांचा आजपर्यंत इतिहास बदनाम कुणी केला हो सांगा बरं. एकच साधं उदाहरण आहे, का ब्राह्मण विरुद्ध बहुजन वाद होतो त्याचं एक मूळ कारण सांगतो. तुम्ही दोन हजार पाच पर्यंत जा किंवा त्याच्या अगोदर सुद्धा जा, तुम्ही आम्ही जी पाठ्यपुस्तकं वाचली चौथीपर्यंत, चौथीच्या इतिहासात अचानक जे पात्र इतिहासात नव्हतं ते घुसडलं कसं काय गेलं? कोंडदेवचा संबंध नव्हता, रामदासाचा संबंध नव्हता, घुसडलं कसं काय? नाही आम्हाला माहिती, नाही आम्ही चिकित्सा केली. शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना एकेरी कोण बोलतं? शिवाजी संभाजी हे नाव जरी आदरार्थी असले, त्याच्या पुढचं जे वाक्य असतं, शिवाजी आला, शिवाजी बसला, संभाजी गेला, संभाजी असं करत होता, ही जी वाक्य आहेत ही याच लेखकांनी पाठ्यपुस्तकांमध्ये, कथा कादंबऱ्यांमध्ये घातली. आम्हाला महाराजांना आधारार्थी बोलायचं लेखकांनीच त्या ठिकाणी हाणून पाडलं. एक मी उदाहरण देतोय, जेम्स लेन पर्यंत आणि जेम्स लेन नंतर सुद्धा बरीच पुस्तक घेतली ज्याच्यावर मी स्वतः बरीच आक्षेप घेतले होते. कायदेशीर त्यांना तसं कचाट्यात सुद्धा, कारण इतका शिवद्रोहीपणा कुठल्या जातींमध्ये आहे? लोकांच्या मनात तो कडवट विरोध असेलच ना. तो करावा न करावा, व्यक्ती वाईट असतो, पण ती अख्खी सिस्टीम जर वाईट असेल मग आता याच्यातून काय करावं लागेल? कुठलाही वाद करूच नका, कुठल्याही वादात पडायचं नाही. जे विकृत असतील त्याला समोर आणायचं, आपोआप समाजाला कळेलच. पण बहुजनांनी आता प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे. सगळ्या क्षेत्रात अठरा पगड जाती बारा बोलुतेदार मराठा बहुजन समाजाची मुलं ही आता पुढे आली पाहिजेत, टॉपला गेली पाहिजेत. जे जे करिअर निवडतील तिथं टॉपला गेल्याशिवाय, उच्च पदावर गेल्याशिवाय तुम्हाला आम्हाला किंमत नाही. ज्या महापुरुषांनी तुमच्या माझ्यासाठी संघर्ष केलाय, शिवाजी महाराज नसते तर, महात्मा फुले नसते तर, राजर्षी शाहू महाराज नसते तर, सावित्रीबाई फुले नसत्या तर, राजमाता अहिल्याराणी होळकर नसत्या तर, लहुजी वस्ताद साळवे नसते तर, अण्णाभाऊ साठे नसते तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर काय झालं असतं तुमचं आमचं? अहो ह्याने धर्मव्यवस्थेनुसार मनुस्मृतीनुसार तुमचा आमचा काय खेळ केला असता? मनुस्मृतीनुसार कशा पद्धतीनं छळ झालाय? स्त्रियांप्रती मनुस्मृतीची काय भावना आहे? एका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सगळ्यांना सुरक्षा कवच मिळालं, हे लक्षात येतंय की नाही? मग तो तो इतिहास, तो जागर, ती प्रेरणा आम्ही जिवंत ठेवणार आहोत की नाही? जाता जाता फक्त एवढं सांगतो, हे सगळं जरी खरं असलं तर त्यांच्या विचारांचा जागर करण्यासाठी प्रबोधन सुद्धा फार गरजेचं आहे. प्रबोधनाच्या सगळ्या गाड्या सध्या बंद पडल्यात, चळवळी थंड झाल्या, कार्यकर्ते क्षीण झाले, यश मिळायला तयार नाही, म्हणत जातीवादी फोपावले. आता जातीत आणि धर्मात अडकून बसण्याची गरज नाही. प्रतिनिधित्व हे भारतीयांमध्ये आहे, लोकशाही मजबूत आहे, फक्त तुम्हाला संघर्ष करून यश मिळवायचंय. आज ते होताना दिसतंय की नाही याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. तुम्ही आम्ही सगळे एकत्र येणं गरजेचं आहे. बहुजन समाज जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत बहुजनांचं काही होऊ शकत नाही. बहुजन जर इतरांच्या ओंजळीनं पाणी प्यायला लागला, उदाहरण सांगतो, ब्राह्मण विरुद्ध बहुजन हा संघर्ष मी सांगतोय, बहुजनांची बाजू घेतोय. ब्राह्मणांनी संरक्षण म्हणून हिंदू आणि हिंदुत्व त्यांनी काढलं, पण ब्राह्मण हे फक्त हिंदू धर्मातच थांबलेले आहेत का? बौद्ध धर्मात घुसले की नाही? ख्रिश्चन धर्मात घुसले की नाही? त्यावेळेचे काही जुने कन्व्हर्टर मुस्लिम सुद्धा झाले का? त्यांना ते हिंदू धर्म त्यागावा लागला, त्याचं कारण त्यांना कधी विचारलं का?
त्यांना त्यांचं राज्य सगळीकडे पाहिजे, त्यांची लोक त्यांना सगळीकडे पेरायचे. काही दिवसापूर्वी आर एस एस चे प्रमुख मोहन भागवत म्हणाले की मुस्लिमांचा नाही त्यांचा डीएनए एक आहे. याचा अर्थ काय समजून घ्यायचा? आणि मग इकडे धार्मिक द्वेष का पसरवतायत? या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला, कदाचित वैचारिकदृष्ट्या ही सगळी मंडळी सोयीनं भूमिका मांडतात. गोळवळकर असतील, हेगडेवार असतील, याच आर एस एसच्या प्रमुखांनी गोळवळकरांच्या बंच ऑफ थॉट्स मध्ये काय लिहिलंय, किती टोकाचं लिहिलंय, म्हणून हा पूर्वीपार पासून वाद सुरू आलाय. मी फक्त आज चर्चा करतोय. शिवाजी महाराजांनी मागाशीच मी स्पर्श केला होता, शिवाजी महाराजांनी सुद्धा संघर्ष केलाय, केलाय की नाही? महात्मा फुले आयुष्यभर कुणाच्या विरोधात लढले? वेदोक्त प्रकरणावरून शाहू महाराज कशा पद्धतीने लढले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट शब्दात कशा पद्धतीने सांगितलंय? महात्मा फुलेंनी तर सावली सुद्धा नको म्हणाले. याचा अर्थ असा आहे, तो कसाही असला, कुठला जरी असला आणि किती जरी असला, बरेच जण म्हणतात नाही नाही सगळे ब्राह्मण वाईट नसतात, पण सगळ्या ब्राह्मणांनी आमच्या महापुरुषांची बदनामी केली, याच्याबद्दल चर्चा करायला कुणीच तयार नाही. मी चांगल्या माणसांबद्दल बोलतच नाही, चांगली माणसं शोधत राहावी लागतील, पण वाईट माणसं पावली पावली सगळीकडे दिसतायत, याच्याबद्दल काय करणार? याच्याबद्दल एकच आहे, आपण आपली रेष मोठी ओढायची, प्रतिनिधित्व मिळवायचं, जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून विचार करायचा, तरच बहुजन समाज टिकेल, अन्यथा कठपुतली होईल. कसं वागवलं जाईल सध्याच्या राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात तुम्ही पाहताय. यांनी कितीही कडवटपणे सांगितलं तरी सगळ्यांचे जावई कोण आहेत याचा फक्त तपास करा, तुम्हाला सगळं कळेल. सगळं बोलायला गोड वाटतं, ऐकायला पण चांगलं वाटतं, कृतीत मात्र आम्ही चिकित्सा करायला तयार नाही. आणि अनिष्ट रूढी, परंपरा, कर्मकांड, थोतांड हे सगळं सोडावं, एवढंच माझ्या आतापर्यंतच्या बोलण्यातला सार आहे.